गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज मी तुमच्यासोबत माझं daily routine share करणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा होतोय तो कंटिन्यू करा. तर बघा, इकडं मी मस्त गव्हाचं पीठ वगैरे मळून घेत आहे, कारण पिल्लूला आणि त्याच्या पप्पाला दोघांना पण टिफिन द्यायचा आहे मला. तर बघा, इकडं पीठ वगैरे मळून घेतलेलं आहे आणि आपल्याला नाश्ता पण बनवायचा आहे. तर मी काय काय बनवलेलं आहे नाश्त्यासाठी ते तुम्हाला दाखवते आणि भाजी पण दाखवते कशाची बनवलेली आहे. तर बघा, तर इकडं बघा, मस्त सुकी गवारीची भाजी बनवलेली आहे, कारण टिफिनसाठी न्यायचे म्हटल्यावरती सुकीच भाजी बनावं लागते. तर इकडं मस्त चपाती वगैरे पण बनवून घेतलेले आहे. तर आता आपला स्वयंपाक झालेला आहे, आता आपण नाश्ता वगैरे बनवू. तर इकडं बघा, मस्त पोहे बनवायला घेतलेले आहे मी. तर आपले पोहे पण रेडी झालेले आहे आणि इकडं मस्त अद्रक टाकून चहा बनवलेला आहे. तर आता आपण टिफिन वगैरे भरून घेऊ. तर इकडं पिल्लूच्या पप्पांचा टिफिन भरलेला आहे, आता पिल्लूचा टिफिन भरून घेऊ. तर बघा, पिल्लूचा पण टिफिन वगैरे भरून घेतला.
तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता मी नाश्ता वगैरे केला आहे. आता मस्त आता मी आंघोळ करतो आणि तुम्हाला नंतर भेटतो. तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता मी मस्त नाश्ता वगैरे केला आहे. आता मी चाललो आहे स्कूलला. मस्त मस्त आंघोळ वगैरे करतो आणि तुम्हाला नंतर भेटतो.
तर बघा, आपला नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आता इकडे सगळा नाश्ता वगैरे पण करून झाला आणि पिल्लूच्या पप्पाला पण टिफिन वगैरे दिला, ते पण ऑफिसला गेले. आता पिल्लूला पण मला स्कूलमध्ये सोडवायला जायचं आहे. तर आपण मस्त ड्रेस वगैरे चेंज करू, पिल्लूला स्कूलमध्ये सोडून येऊ आणि मग बाकीचे घरातले कामे आवरू. तर चला, पिल्लूला मी स्कूलमध्ये सोडून येते.
तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब. आज तुम्ही बघू शकता, आता स्कूलची ड्रेस घातली आहे. आता तुम्हाला नंतर, आता मी स्कूलला चाललो आहे. स्कूलवरून आल्यावर तुम्हाला भेटतो.
तर बघा, मी पिल्लूला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. आता बघा, माझं किचन किती खराब झालेलं आहे स्वयंपाक करून. तर मस्त किचन वगैरे क्लीन करते आणि मग तुम्हाला दाखवते मी. तर इकडे किचन मस्त क्लीन केलेलं आहे मी. तर बघा, आता घरातले कामं वगैरे सगळे आवरून झालेले आहे, कपडे पण धुवून झालेले आहे, फरशी पण पुसून झालेले आहे आपले आता. तर इकडं मी मस्त रेडी झालेले आहे पिल्लूला स्कूलमधून आणायला जायला. आणि माझी तब्येत पण बरोबर नाही आहे, मला सर्दी खोकला ताप सगळ्यासोबतच आजार झालेला आहे.
तुम्ही माझ्या चेहऱ्यावरून बघू शकताय, मग अजिबात तब्येत चांगली नाही. तर बघा इकडं पिल्लूला स्कूलमधून आणताना मस्त इकडं पेरूवाला आला होता, मग इकडं पेरू वगैरे घेतला.
आता मी स्कूलवरून आलो आहे. आता तुम्हाला पप्पा आले भेटतो आणि पप्पा आले आम्ही ना चहा बनवणार आहे, तुम्हाला माहीतच असेल. हा, नारळ पाणी प्यायला आहे आता मी.
तर बघा पिल्लूला मी स्कूलमधून घेऊन आले होते. स्कूलमधून घेऊन आल्यावरती मला खूप जास्त ताप आलेला होता, तर मी डायरेक्ट झोपूनच घेतलं होतं. मग पिल्लूचे पप्पा ऑफिसमधून आले होते. ऑफिसमधून आल्यावरती त्यांनी मग मला डॉक्टरकडं नेलं बघा. त्यानंतर बघा अंगारकी चतुर्थी होती. मग मग म्हटलं चला हॉस्पिटलला आलेलो आहे, तर मध्ये गणपती बाप्पांचं मंदिर होतं, तर मग गणपती बाप्पांचं पण दर्शन वगैरे घेतलं.
लईच गर्दी आहे आज. हा, लय गर्दी आहे.
तर बघा इकडे दर्शन वगैरे करून झालं, मग घरी आलो आणि आजारी होतो त्यामुळं मस्त सिंपलच जेवायला बनवलं होतं डाळ भात. त्यानंतर बघा इकडे डाळ भात बनवला होता आणि गणपती बाप्पाच्या मंदिरात गेलो होतो, तेव्हा तिथे प्रसाद दिलेला होता, तर तो प्रसाद पण मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्यानंतर बघा जेवण वगैरे करून झालं आणि मग इकडे मस्त टॅबलेट वगैरे घेतला. तर हा ब्लॉग मी येथेच एंड करते. आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.